बघा, जोडमूळ संख्या आपल्याला शिकायच्या आहेत. तुम्हाला तर मूळ संख्या सगळ्या माहीत झाल्या. ज्या संख्येमध्ये जोडमूळ संख्या म्हणजे अशा संख्या ज्या मूळ संख्येमध्ये दोनचा फरक आहे. मूळ संख्येमध्ये कितीचा फरक? दोनचा फरक आहे. अशा अशा जोडमूळ संख्यांच्या जोड्या आपल्याकडे पाहिजे. आता बघा, तुम्ही जर 2 आणि 1 बघितला तर यांच्यात कितीचा फरक आहे? एकचा. पण 3 आणि 5 बघितला तर यांच्यात कितीचा फरक आहे? दोनचा. मग आपल्याला जोडी मिळाली का? पहिली पहिली जोडी मिळाली का? कोणती ती? 3 आणि 5. पहिली जोड मूळ संख्येची जोडी आहे 3 आणि 5, ज्यांच्यामध्ये कितीचा फरक आहे? दोनचा. दुसरी मूळ संख्येची जोडी आता बघूया, याच्यात आणि याच्यात कितीचा फरक आहे. 5 आणि 7 मध्ये कितीचा फरक आहे? मूळ पण आहे आणि जोडून 5 आणि 7 मध्ये कितीचा फरक आहे? दोनचा. म्हणून ही दुसरी जोडी. तिसरी जोडी बघा, 11 आणि 13, कितीचा फरक आहे बघा. मग घ्यायची 11 आणि 13. ही जोड मूळ संख्येची कितवी जोडी आहे? तिसरी. आता बघूया, 13 आणि 17 मध्ये कितीचा फरक आहे? 4चा. म्हणून ती जोडी आहे का? नाही. 17 आणि 19 मध्ये कितीचा फरक आहे सांगा. 17 आणि 19 मध्ये कितीचा फरक आहे? दोनचा. म्हणून ती जोडमूळ संख्यांची जोडी आहे. नंतर पुढे 19 आणि 23 यांच्यामध्ये कितीचा फरक आहे? 20, 21, 22, 23, म्हणजे कितीचा फरक आहे? 4. मग जोडी नाही. पुढे 23 आणि 29 याच्यामध्ये कितीचा फरक आहे सांगा. 6चा आहे की नाही? मग ही जोडी आहे का? नाही. आता 29 आणि हा 31, त्याच्या पुढची संख्या कितीचा फरक आहे बघा बरं. 29, 30, 31, म्हणजे पुढची जोडी कोण आहे? 29 आणि 31. ही पुढची मूळ संख्या जोड मूळ संख्येची जोडी आहे. आता पुढे 31 आणि 37 मध्ये कितीचा फरक आहे सांगा. 6चा. म्हणजे जोडी आहे का जोड मूळची? नाही. नियम काय आहे? मूळ संख्येत 2चा फरक. पुढे 37 आणि 41 मध्ये कितीचा फरक आहे? 37 आणि 41 मध्ये जवळजवळ 4 संख्यांचा फरक आहे. 37 मध्ये 4 मिळवले 41. पण 41 आणि 43 मध्ये कितीचा फरक आहे सांगा. घ्यायची मग 41 आणि 43. आता पुढे 43 आणि 47 मध्ये कितीचा फरक आहे? 4. घ्यायची नाही. मग 47 आणि 53 मध्ये कितीचा फरक आहे? 6चा. 53 आणि 59 मध्ये कितीचा फरक आहे? 6चा. 59 आणि 61 मध्ये कितीचा फरक आहे बघा. घ्यायची पुढची 59 आणि 61. ही जोडमूळ संख्येची जोडी आहे. या दोघांमध्ये कितीचा फरक आहे? 6चा. आणि 67 आणि 71 मध्ये कितीचा फरक आहे? परत 4चा. 67 आणि 71, 68, 69, 70, 71, कितीचा फरक आहे? 4. आणि 71 आणि 73 मध्ये कितीचा फरक आहे? 71 आणि 73. पुढची जोडी मिळालेली आहे. 73 आणि 79 मध्ये कितीचा फरक आहे? 6. 79 आणि 83 पुढची संख्या आहे बघा, याच्यामध्ये कितीचा फरक आहे सांगा? हा, 4चा. आणि 83 आणि 89 मध्ये कितीचा फरक आहे? 6. 89 आणि 97 मध्ये कितीचा फरक आहे? बरोबर, कितीचा? 8चा. म्हणजे आता आपल्याला कळालं की एवढ्याच जोड्या आहे 1 ते 100 मध्ये. पुढे अनेक जोड्या असतील, माहित नाही, परंतु आता आपण 1 ते 100 मध्ये एवढ्या जोड्या आहे. एक मोजूया, 1, 2,
3, 4, 5, 6, 7, 8.
हा, मग जोड मूळ संख्यांच्या जोड्या आपल्या पाठ असल्या पाहिजे. एकूण जोड्या आहेत 8. किती जोड्या आहे? 8 जोड्या. म्हणजे किती मूळ जोड्यांशिवाय ती जोडमूळ हे सिद्धच होणार नाहीये. ही जोडी आहे म्हणूनच आपण सांगू शकतो की यांच्यामध्ये 2चा फरक आहे. जर जोडी नसेल तर सिद्ध करू शकतो का? नाही सिद्ध करू शकत, म्हणून जोडी जोडीने घेतल्या. 3 आणि 5, 5 आणि 7, 11 आणि 13, 17 आणि 19, 29 आणि 31, 41 आणि 43, 59 आणि 61, 71 आणि 73. एवढ्या जोड मूळ संख्येच्या एकूण जोड्या किती आहेत? 8. कशा आहेत ते शोधले आपण. काय केलं आपण? मूळ संख्येमधला काय काढला? फरक. ज्या दोन मूळ संख्येचा फरक 2 होता त्या काय झाल्या? जोडमूळ झाल्या. जोडून आलेल्या मूळ संख्या, 2च्या फरकाने आलेल्या मूळ संख्या असं त्यांना म्हणता येईल. आपल्या सर्वांना समजलं? आता पुढचा घटक आपण शिकणार आहे सहमूळ संख्या. कोणता घटक शिकणार आहे? परंतु तुमच्या ह्या 8 जोड्या पाठ झाल्या पाहिजे. शिष्यवृत्तीसाठी आणि नवोदयसाठी आपल्याला ह्या जोडमूळ संख्या येत असतात.